तुम्हाला वर्षातील 12ही महिने चालणारा आणि लाखोंचा नफा देणारा व्यवसाय करायचा आहे का? तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. हे आहेत पुण्यातील प्रणव डबीर, जे त्यांच्या वडिलोपार्जित मसाला व्यवसायातून कोट्यावधीची उलाढाल करतात आणि हे तुम्ही सुद्धा सहज करू शकता. मसाला व्यवसायात सुरुवातीला प्रणव सर चांगल्या जातीच्या आणि उत्तम क्वालिटीच्या मिरच्यांची निवड करतात. त्यानंतर मिरची मशीनच्या साहाय्याने बारीक करून घेतात. नंतर बारीक केलेल्या मिरची पावडरला कांदा लसूण मसाला, काळा मसाला, मटन मसाला, सांबर मसाला अशा भरपूर साऱ्या मसाल्यांमध्ये एका विशिष्ट प्रकारे रूपांतरित करतात आणि तयार झालेला मसाला या मशीनच्या साहाय्याने पाव किलो, अर्धा किलो, 1 किलो अशी पॅकिंग करून ग्राहकांच्या मागणीनुसार ते त्यांच्यापर्यंत पोहोचवतात. जर तुम्हाला सुद्धा कमी भांडवलामध्ये यांच्यासोबत व्यवसाय करायचा असेल तर मराठी व्यावसायिकांना आणि गृहिणींना सोबत जोडण्यास हे प्राधान्य देतात. आणि हो,
एकदा नक्की ट्राय करा.